हॅलो नमस्कार. आज अतिशय सिंपल अशी रेसिपी घेऊन आली आहे. घरामध्ये भाजी असली तरी आपल्याला सुचत नाही की कोणती भाजी करायची आणि भाजी जर नसली तर काही प्रश्नच नाही. तरी पण मी आज तुम्हाला अशा पद्धतीची एक भाजी करून दाखवत आहे. अतिशय हेल्दी आणि पौष्टिक आहे आणि खूप लवकर होणारी आहे. चला पटकन व्हिडिओला आता आपण इथे सुरुवात करू. आता इथे मी मुगाची डाळ घेतलेली आहे किंवा तुम्ही मुगाचं सोलासुद्धा घेऊ शकता आणि त्याला आपल्याला 3 ते 4 तास आपल्याला पाण्यामध्ये चांगलं भिजवू द्यायचं आहे किंवा तुम्ही 1 ताससुद्धा त्यामध्ये पाण्यामध्ये भिजवू शकता, कारण ही डाळ खूप लवकर भिजल्या जाते. आता 3 ते 4 तास झाल्यानंतर मी ते डाळ आता वाटायला घेत आहे. आता त्यामध्ये आपल्याला बाकीसुद्धा काही टाकायचं आहे. इथे मी अद्रक थोडंसं टाकणार आहे आणि हिरवी मिरचीसुद्धा आपल्याला टाकायची आहे. 2 किंवा 3 हिरवी मिरची आणि थोडंसं अद्रकचा तुकडा. आणि पूर्ण आपल्याला पाणी न टाकता आपल्याला ही डाळ अशी बारीक वाटून घ्यायची आहे. आता एका साईडला काय करायचं, आपल्याला कुकरमध्ये पाणी ठेवायचं आहे किंवा जाड बुडाचा एखादा गंज जरी असेल ना त्यामध्ये सुद्धा तुम्ही पाणी ठेवू शकता. आता आपल्याला डाळ अशी छान बारीक वाटून घ्यायची आहे. पाण्याचा वापर मी इथे मुळीच केला नाही आहे, कारण ह्या डाळीला पाणी नको आणि तशीच ही डाळ वाटल्या जाते. बघा अशी सॉफ्ट आणि सुंदर अशी डाळ आपली वाटून झालेली आहे. आता वाटलेल्या डाळीमध्ये आपल्याला कोथिंबीर टाकायचं, थोडंसं बारीक चिरून टाकायचं आपल्याला आणि त्यामध्ये बाकीचे सुद्धा साहित्य टाकायचे आहे. थोडी हळद टाकायची, तिखट टाकायचं अर्धा चमच, धने पावडर, जिरे पावडर आणि थोडासा मसाला, गरम मसाला थोडं टाकायचं आपल्याला, कारण त्या वडीला टेस्ट येण्यासाठी आपल्याला बाकीचे जिन्नस टाकायचे आहे. आणि थोडंसं चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे. आता सगळं आपलं टाकून झालेलं आहे आणि त्याला एकसारखं एकजीव करून घ्यायचं आहे. तोपर्यंत मी चाळणीला तेल लावून घेतलेलं आहे. मग अशा पद्धतीची आपली डाळ वाटून झाली आणि त्यामध्ये आपण सगळं जिन्नस टाकलेलं आहे. आता एका साईडला पाणी गरम करून घ्यायचं, कारण आपल्याला ही वाफवून घ्यायचं आहे, म्हणून एका साईडला आपण पाणी ठेवलेलं आहे गरम ठेवायला. आता त्यावर आपल्याला चाळणी ठेवायची आहे आणि छोट्या छोट्या अशा आपल्याला वड्या टाकायच्या आहे. बघा ज्या पद्धतीने दाखवते ना मी त्या पद्धतीने आपल्याला वड्या टाकून घ्यायच्या आहे आणि वरून आपल्याला झाकण ठेवायचं आहे का जेणेकरून आपली वाफ निघायला नको.
5 मिनिटांमध्ये आपल्याला ही वडी तयार होऊन जाते. आता मसाल्यासाठी आपल्याला कांदा घ्यायचा आहे. इथे 2 मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहे. त्यामध्ये लसण टाकायचं आपल्याला, बाकी कोणतंच वाटण आपल्याला त्यामध्ये टाकायचं नाही आहे. आणि याची आपल्याला बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे किंवा तुम्ही जाडसरसुद्धा पेस्ट करू शकता. तर आपल्या वड्यालासुद्धा छान असं वाफ आलेली आहे आणि नंतर आपल्याला थंड करायला ठेवायचं आहे. थंड झाल्यावर आपल्याला ही वडी काढून घ्यायची आहे. बघा अशा पद्धतीची वडी आपली झाली आणि नंतर मी आता काढून घेत आहे. किंवा अशा नुसत्यासुद्धा छान लागतात खायला. जर तुम्ही तेलातून जर फ्राय जर केल्या ना अशा, तर त्यासुद्धा वड्या छान लागतात खायला. आता कढईमध्ये आपल्याला थोडं तेल टाकायचं आहे. तेल टाकल्यानंतर मोहरी टाकायची, एक कलमी टाकायची थोडी आणि 3 ते 4 मिरे टाकलेले आहे आणि वाटलेला आपल्याला कांदा टाकायचा. कांदा आणि लसूण याची पेस्ट आणि चांगलं आपल्याला तेलावर छान होऊ द्यायचं आहे. जोपर्यंत तुमचा मसाला छान तेलामध्ये होत नाही तोपर्यंत भाजीसुद्धा चांगली होणार नाही. म्हणून कांदा चांगला तेलामध्ये होऊ द्यायचा. त्यामध्ये हळद टाकायचं, तिखट टाकायचं आपल्याला, परत गरम मसाला टाकायचा, धने पावडर आणि थोडं पाणी टाकायचं. तेल चांगलं आलं की नंतरच आपल्याला पाणी सोडायचं आहे आणि आपल्या वड्या सोडायच्या. एक उकळी चांगली येऊ द्यायची आपल्याला. एकतर आपल्या वड्या कशा ऑलरेडीच चांगल्या वाफून घेतलेल्या आपण आणि भाजीला चांगली उकळी येऊ द्यायची. थोडंसं मीठ टाकायचं चवीनुसार. बघा अतिशय छान आणि सुंदर अशी भाजी झालेली आहे. जर आपल्याकडे कोणती भाजी नसेल तर तुम्ही झटपट ही भाजी करून देऊ शकता. टिफिनच्या डब्यासाठी सुद्धा छान आहे किंवा तुम्ही दुपारच्या जेवणासाठी सुद्धा ही भाजी करू शकता. आता ही भाजी आता आपण खायची कशासोबत, एकतर तुम्ही भातासोबतसुद्धा ही भाजी खाऊ शकता किंवा पोळीसोबतसुद्धा ही भाजी छान लागते आणि भाकरीसोबतसुद्धा अतिशय सुंदर लागते ही भाजी. खूप सिंपल पद्धतीने आज मी तुम्हाला ही भाजी करून दाखवली आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडाही जरी आवडला असेल आणि माझ्या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदाच जर माझे व्हिडिओ बघत असाल आणि तुम्हाला जर आवडत असेल तर मला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर.